वय झाल्यानंतर थांबायचं असतं, मात्र काही जण ऐकायला तयार नाही. ऐंशी वय झालं तरी माणूस रिटायर होईना असं म्हणत अजित पवारांनी काका शरद पवारांवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. तर बापाला कधी रिटायर करायचं नसतं, कारण बाप हा ऊर्जेचा स्रोत असतो असं प्रत्युत्तर जितेंद्र आव्हाडांनी दिलंय.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होईना, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार, काय चाललंय काय? अरे आम्ही आहे ना करायला, आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. पाच पाच सहा सहा वेळेला आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे.
बापाला रिटायर करायचंच नसतं. बाप हेच ऊर्जा स्रोत असतं घरातलं. आई बापा बिना घर सुन सुन वाटायला लागतं.